नमस्कार मंडळी, नवीन व्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि आम्ही चाललोय आता मामाकडे, माझ्या मामाकडे चाललेलो आहोत. म्हणजे आईला आम्हाला मामाच्या इथे सोडायचं आहे. मामाच्या शेजारी लग्न आहे, तर तिकडे आईला जायचं आहे. तर अलिबागमध्येच आहे, पण अलिबागपासून थोडं लांब आहे. तर मग आईला आम्ही सोडायला आलोय, कारण की बाईकवर तेवढं लांब आईला जमलं नसतं, म्हणून आम्ही दोघं सोडायला चाललोय. तिकडे सोडू आम्ही, आतमध्ये काय जाणार नाही, कारण का प्रीतला परत कामाला जायचं आहे. मग तिथून आम्हाला परत घरी यायचं आहे. तरी किती 32 किलोमीटर,
32 किलोमीटर जायला.
हा 32 किलोमीटर जायचं आहे, 32 किलोमीटर आम्हाला परत यायचं आहे. त्यामुळं आईला मामाची इथे सोडू आणि आम्ही घरी येऊ. परत मला मार्केटमध्ये सुद्धा जायचं आहे, भाजी वगैरे घ्यायची आहे आणि प्रीतला कामाला जायचं आहे. आज तर ह्याच्या डब्याचं काही सांगू शकत नाही, जर लवकर पोहोचलो तर मला बनवता येईल. जेवण पण बनवायचं आहे मला घरी जाऊन. तर आता आई पप्पांना सोडू आम्ही आणि मग आम्ही जाऊ. आता आम्ही थांबलोय, खाऊ घेते आई तिकडे मामाकडे, आणि आता वडापाव वगैरे घेतोय. का सकाळी आम्ही लवकर निघालोय जायला, का सकाळी ट्रॅफिक कमी असतं. आता मी सुद्धा उतरले गाडीतून, कारण की बसूनच आहे. आईची किती सकाळपासून तयारी, लवकरच उठले की जायचं आहे मामाकडे, तर जाम खुश ना. म्हणजे आपल्या माहेरी जायचं असलं की आपलं काल म्हणजे आधीपासूनच आपली एवढी तयारी असते, तर आईची कालपासूनच तयारी चालली की जायचं आहे मामाकडे, बॅग वगैरे भरले, कपडे वगैरे घ्यायचे आहेत ते. आता खाऊ घेतोय मामासाठी, म्हणजे तिकडे घरामध्ये, आणि आता वडापाव घेतलाय. आले दोघं जण, हे काय चालतायत, आई तिकडे आहे. खाऊ घेतला, घेतला का? होते काय वडे? इकडे तुला त्या साईडला यायचंय. अबा उशी पार्सल करा तिची इकडे. रेडी? रेडी. किती आनंदी मामाकडे जायचंय तर. <laughs> चल चल. रस्त्यामध्ये आम्ही घेतलेला आहे नाश्त्याला आहे वडापाव. आणि रोड बघू शकतो किती सुंदर आहे, आजूबाजूला झाडच झाड आणि ढगाळ वातावरण. प्रीत चालवतोय गाडी, आई पप्पा आहेत पाठीमागे. वडापाव खातोय कारण की आम्ही नाश्ता नाही केलाय, पटकन निघालो. मस्त वाटते पण झाड झाड. तर या गरम गरमच आहे वडापाव खातोय आता. आणि जाताना लागते HP gas company,
out आहे त्याचा, इन
out आहे का? <laughs> GAIL company, GAIL India limited. म्हणजे HP आणि गेल वेगवेगळ्या कंपनी आहेत.
हा एक वेळ आहे तो.
तर ही गेल आहे, एंट्री आहे इथून, आणि पाठी गेली ती HP. चला आणि आम्ही आता पोचलो ऑलमोस्ट. आम्ही आलोय वाव्यामध्ये. अलिबागपासून थोडंच अंतर तरी पण असेल 20 किलोमीटर असेल अलिबागपासून ते वाव्यामध्ये.
हा,
अजून आम्हाला 2 किलोमीटर आतमध्ये जायचं आहे. गाव आहे असं आतमध्ये, तर तिकडे चाललोय. आणि आता आम्ही जो वडापाव खाला ना, त्याची खासियत अशी आहे की तो चुलीवर वडापाव बनवतात. वडाव साईडला आहे, म्हणजे वाव्या साईडला येताना वडाव लागतो, बामणगाव म्हणून तिथे साईडला एक हॉटेल आहे छोटंसं, तिथे ती लोक वडापाव चुलीवर बनवतात.
बाम
त्याची टेस्ट मस्त असते. तर आम्ही तोच वडापाव खाला, छान होता. वड्यांची साईज छोटी होती पण मस्त टेस्टला छान होता आणि चटणी छान होती त्यांची. तर एक एक वडापाव खाल्ला आणि आता आम्ही निघालो. ऑलमोस्ट पोहोचलो आम्ही. आता आईला आम्ही बाय बाय करू. आई एक दिवस वस्ती करणार आहे, है नाही? आई उद्या येणार आहे, आजच्या दिवस पूर्ण वस्ती करणार आहे ती आणि मग गेला.
मामाच्या गावाला.
पण इकडे असा प्रॉब्लेम आहे, इथे नेटवर्क नाहीये काहीच. फोन करायला वगैरे त्यांना बाहेर यावं लागतो.
मोबाईल बाहेर
गाव एकदम आतमध्ये, त्यामुळं झिरो कनेक्टिव्हिटी तुम्ही बोलू शकता. जास्त काय नेटवर्क नाही इथे मिळत, असं आहे. सावकाश तर असं आहे.
रोड दाखव.
रोड दाखवतो, सुंदर आहे पण रस्ता चांगला केलाय यावेळेला, है ना?
चांगला केल्यानं रस्ता खराब होता.
गाव आतमध्ये आहे. इकडची लोक कशी चालत जात असतील, है ना?
गावात नाही, तिथे चालत येतात सगळे.
ST जाते ना महाजनी अलिबाग.
हा, पण त्याची त्यांची टायमिंग फिक्स असतात ना, ठराविक टाइम आहे.
ठराविक आहे, ठराविक.
बापरे, <laughs> आता मोबाईल वरती रस्ता बाहेर गेल्याने छान वाटतंय. पावसाळ्यात तर अजून मजा येते, कारण का आजूबाजूला डोंगर आहेत ना, पूर्ण हिरवगार होत असेल, है ना?
हा. सगळे हिरवा.
सगळं हिरवं होत असेल. तसं प्रीतची ही दुसरी फेरी आहे, है ना?
हम्म.
आधी लग्नाला आलेलो मामाच्या मुलीच्या, आणि आता आईला सोडायला आलोय. आमच्या फेऱ्या होत असतात. इकडे प्रीतला काय आवडतं माहिती काय? प्रीत आलेला त्यावेळेला ना, ती लोक ना जावई आले तर प्युअर अस्सल दूध दिलेला <laughs> ग्लास भर.
यमुनाकडे.
हा, म्हशीचं पूर्ण दूध म्हणजे प्युअर, जेव्हा काढल्या काढल्याच म्हशीचं दूध प्यायला दिलेलं प्रीतला, त्यामुळे त्याला ते आवडलेलं. आपल्याकडे जे पिशवीमधलं ते एकदम भेसळ केलेलं असतं ना, मिक्स असतं. त्यामुळे जेव्हा तो आलेला ना तेव्हा त्याला एक मोठा ग्लास भर दूध दिलं, त्याला ते आवडलेलं असं आहे. तर ती स्टोरी मला आठवली प्रीत जेव्हा फर्स्ट टाइम आलेला त्यावेळेला. सो चला आता आम्ही ऑलमोस्ट पोचलो. आईला सोडतो आता पटकन. आम्ही काय आतमध्ये जाणार नाही, कारण का आतमध्ये गेल्यानंतर मामा काय सोडणार नाही, पण त्याला कामाला पण जायचं आहे. नंतर कधीतरी येऊ आम्ही. चलो बाय बाय, एन्जॉय.
सावकाश जा. फोन कर नंतर.
येस. आणि आता आम्ही आलो CNG भरण्यासाठी. प्रीत आहे, CNG भरतोय, मी आहे बाहेर. आणि आता अलिबागमध्ये CNG झाल्यापासून काय टेन्शन नाही. जेव्हा आम्ही गाडी घेतली होती तेव्हा अलिबागमध्ये CNG नव्हता. आम्हाला वडखळ नाही तर पेणला जायला लागायचं CNG भरायला, तेवढ्या लांब. आणि आता झाल्यापासून जरा बरं वाटतंय, तर भरतो पटकन आणि मग जाता येतं. मग आता पूर्ण टाकी रिकामी आहे, CNG भरतो फुल आणि मग जातो आता घरी. लाईन पण नाही आहे, पटकन होतं. आता अलिबागमध्ये 2-3 झालेले आहेत, त्यामुळे टेन्शन नाही.
नाहीतर आम्ही रात्री CNG भरायला जायचो, म्हणजे तो प्रीत कामावून आल्यानंतर 11 वाजता वगैरे जायचो, कारण की मग 11 वाजता गर्दीसुद्धा कमी असायची, लाईन असायची CNG भरण्यासाठी, म्हणून आम्ही रात्री जायचो. पण आता बरं वाटते, आहे तर जवळ, तर भरतो आणि आता जातो घरी. पण तो बरोबर टायमावरच निघालेलो आहोत आम्ही. जर आतमध्ये मामाच्या घरी गेलो असतो, आतमध्ये जर उशीर झाला असता. आता 10:30 झाले तरी पण आम्हाला घरी पोचायला अर्धा तास लागेल. आणि मग तिथून मला बाजारात जायचं आहे, कारण का कांदे बटाटे वगैरे घ्यायचे आहे, कारण का आता पावसाळा आलाच ऑलमोस्ट, बघू शकता ढगं येतात. कांदे वगैरे घेऊन ठेवायचे आहेत मला आणि घरातली भाजी वगैरे. चला बॅक टू किचनमध्ये जायचं आहे परत आपल्याला, कारण की आज आम्ही सकाळी किती वाजता उठलो, 5 वाजता उठलो. कारण टाकीचं काम करायचं होतं, थोडं कनेक्शनचं काम होतं ते करायचं होतं. कनेक्शनचं काम प्रीतने केलं अर्धं, पाणी पण नाही आम्ही भरलं आणि आम्ही लगेच निघालो, कारण का आईला लवकर सोडायचं होतं आणि मग बाकीची कामं जी आहेत ते आम्हाला करायची होती. तर CNG भरतो आणि मग जातो घरी. बाजारातून आलो आत्ताच आम्ही आणि लगेच आले. मी सामानसुद्धा काढलेलं नाही आहे बाजारातलं, सगळं तसंच पिशवीमध्ये आहे. लगेच जेवणाला सुरुवात केली, कारण की वाजलेले आहेत 12, 1 वाजता झाला, जेवून रेडी व्हायचं आहे कामासाठी. आता पटकन तिखट वरण बनवलेलं आहे आणि भात केलं, जास्त काही मी बनवलं नाही. आणि डब्याला तर आज म्हणजे डब्बा तर त्याला मी आज देणार नाही, का पॉसिबल नाही पटकन मला करणं. मग आता काय केलं मी, त्याला मक्के उकडत ठेवले आहेत आज डब्यामध्ये, मक्के देईन त्याला आणि मग तो कॅन्टीनमध्ये खाईन असं करेल. आता शिट्टी जास्त झाले, आता करते सगळं पटापट. प्रीत आहे वरती, जरा कनेक्शन करायचं आहे त्याला पाण्याचे, ते करतोय तो. मी जेवणाची तयारी करते. पटकन वेळ गेला, सकाळचा वेळ माझा असा निघून जातो. आईला सोडून पटकन आलो, तरी पण आम्हाला बाजारामध्ये गर्दी भेटली, कारण का आता कशी सगळेजण पावसाळ्याची तयारीसाठी कांदे बटाटे वगैरे घेऊन ठेवतात, त्यामुळे कांदे बटाटे घ्यायलाच आम्हाला 15-20 मिनटं जास्त गेली. खूप गर्दी होती, तुम्ही बघितली असेलच असं. तर चला करते जेवण पटापट मी. तिखट वरण केलेलं आहे, त्याच्यामध्ये मी बटाट टाकलेला आहे आणि शेपटाची शेंग, अशा प्रकारे वरण केलेलं आहे. जरा तिखट बरं वाटतं म्हणून तिखट वरण केलं, भातासोबत छान लागतं. आणि इकडे त्याला मक्की उकडत ठेवलेले आहे डब्यासाठी आणि इकडे भात बनवलेला आहे. आणि ओट्यावर पसारा बघू शकते, सगळं तसंच ठेवले, घाई होते. बेसिंग भरलेलं आहे भांड्यांनी खूप, तर पटापट करते, एक उकळ देते पटकन.
की झालं रेडी जेवण. चला back to work.
Back to work.
Ready झाला पटकन.
मंडळी चालले कामाला, रात्री येणार.
तर रात्री येणार.
तुम्ही सगळं आवरून घ्या तुम्ही. हा, घरामध्ये भरपूर काम आहे.
ओके. आज खूपच काम आहे करायचे आहे. आज बॅग नवीन.
आज बॅग नवीन आपली सुकट सांडली ना.
ठीक. बॅगेमध्ये त्याच्या सुकट सांडली, त्यामुळं बॅग मला धुवावी लागेल.
चल येऊ, बाय बाय.
चलो बाय, लवकर ये.
हो. <laughs>